काही दिवसांपूर्वी निवडणूक आयोगाने राष्ट्रवादी पक्ष व पक्षचिन्ह घड्याळ अजित पवार गटाला बहाल करत शरद पवारांना मोठा धक्का दिला होता. त्यानंतर sharad pawar गटाने सर्वोच्च न्यायालयात धाव घेतली होती. आता सर्वोच्च न्यायालयाच्या निर्देशानंतर निवडणूक आयोगाकडून sharad pawar गटाला तुतारी हे चिन्ह मिळाल्यानंतर चिन्हाचं अनावरण करण्यासाठी किल्ले रायगडावरती sharad pawar गटाच्या कार्यकर्त्यांनी पवार यांचे जंगी स्वागत केले. पवार साहेब आगे बढो, हम तुम्हारे साथ है या घोषणांनी किल्ले रायगड दुमदुमून गेला. यावेळी किल्ले रायगडावरील राजसदरेत sharad pawar यांच्या हस्ते चिन्हाचं अनावरण करण्यात आलं. यावेळेस प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील, खासदार सुप्रिया सुळे, खासदार अमोल कोल्हे, आमदार जितेंद्र आव्हाड, सुमनताई पाटील, राजेश टोपे यांच्यासह सर्व आमदार, खासदार व पदाधिकारी यावेळेला उपस्थित होते. आता sharad pawar यांनी तुतारी चिन्हाचे अनावरण करत लोकसभा निवडणुकीसाठी रणशिंग फुंकलेलं आहे.
तुतारी महाराष्ट्राची आणि जगभराची युद्धाची निशाणी आहे. ब्लो the trumpet असं म्हटलं की युरोपमध्ये युद्ध व्हायचं, बिगुल बजाव की आपल्या उत्तर भारतात युद्ध व्हायचं, आणि तुतारी फुंकली की आपले निघ आपले निघायचे सगळे युद्धाला.
मग आजपासून युद्धाची सुरुवात झाली म्हणायचं का?
झाले, सुरू झाले.
कुणा विरोधात?
हा,
कुणा विरोधात?
या देश या महाराष्ट्रात माझ माजलेल्या माजवलेल्या धर्मांधतेविरुद्ध, जातीयवादाविरुद्ध आणि इथल्या गद्दारीविरुद्ध.
आज या ऐतिहासिक भूमिके भूमीमध्ये शिवछत्रपतींचं राज्य जिथून चाललं गेलं त्या भूमीमध्ये आपण आलेलो आहोत. इथून आपण प्रेरणा घेऊ आणि जो आदर्श होता छत्रपतींचा तो निर्देशावर ठेवून राज्य उभं करू, जनतेची सेवा करू, शक्तिशाली महाराष्ट्र बनवू, एवढंच या ठिकाणी सांगतो. आणि या नव्या आपल्या खुल्याचं स्वागत अंतःकरणापासून करून मी तुम्हाला सगळ्यांना धन्यवाद देतो.
अ, म- मला तुम्हाला सांगायला मु- मुद्दाम आवडेल की साहेबांनी रोजगार हमीच्या योजनेतनं कोकणाचा आणि महाराष्ट्राचा वेगळ्या पद्धतीने विकास केलेला आहे. सामान्य माणसाला काम देणे, रोजगार देणे आणि त्या माध्यमातून समाजाचा विकास करणे, अ, निसर्गाचा विकास करणे, निसर्गाच्या मदतीने विभागाचा विकास करणे असा अत्यंत महत्त्वाचा कार्यक्रम साहेबांनी घेतल्यामुळे मी एकेकाळी रोजगार साहेबांच्यामुळे दोन हजार एक दोन हजार तीन रोजगार हमीचा अध्यक्ष होतो. त्यामुळे साहेबांच्या कामाची जी पद्धत, साहेबांमुळे ओबीसीना न्याय मिळाला, साहेबांमुळे महिलांना न्याय मिळाला, साहेबांमुळे मराठवाडा विद्यापीठाचं नामांतर झालं, साहेबांमुळे किल्लारीचा भूकंपामधले, अ, परिस्थिती सुरळीत झाली, साहेबांमुळे जे काय जे घडलं ते सगळं साहेबांमुळे घडलं आणि म्हणून आम्ही सगळे साहेबांबरोबर आहोत. नव्हे ताप-, महाराष्ट्राची जनता साहेबांबरोबर आहे आणि साहेबांबरोबरच राहणार.